आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सी बी एस ई पॅटर्न समज गैरसमज हा लेखक आणि शिक्षणतज्ज्ञ भाऊ गावंडे. पाहूया सविस्तर. आठ एप्रिल दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. सी बी एस ई पॅटर्न समज गैरसमज पाहूया सविस्तर. ही दिवसापूर्वी शिक्षण राज्यमंत्र्यांनी यंदापासून काही कन्या मंत्र्यांनी यंदापास शैक्षणिक सत्र सुरू होईल ही घोषणा केली होती. नंतर अलीकडेच शिक्षण मंत्र्यांनी राज्यात सी बी एस ई पॅटर्न सुरू होणं करणार असल्याची घोषणा विधानसभेत केली. यामुळे खळबळ उडणे साहजिकच होते. याबाबत विविध प्रतिक्रिया उमटल्या. हे बघितल्यानंतर काही प्रमाणात गैरसमज असल्याचे दिसून आले. यावर उहापोह करणे आवश्यक वाटते. भाऊ गावंडे. पॅटर्न सर्वात अधिक वापरला गेलेला शब्द पॅटर्न आणि तोही शब सी बी एस ई पॅटर्न जणू सी बी एस ई pattern ठरवते असा समज असण्याची शक्यता यातून निर्माण होते. तर तसे नाही. पॅटर्न देशाचे आणि किंवा राज्याचे शैक्षणिक धोरण ठरवत असते. कोठारी कमिशनच्या पूर्वी आपल्या राज्यात दहावी व अकरावी असा पॅटर्न होता. कोठारी कमिशननंतर केंद्राप्रमाणे दहावी बारावी असा पॅटर्न आपण स्वीकारला. केंद्राने आपल्या राज्यात थोडा फरक तरी होताच, तो म्हणजे चार अधिक तीन अधिक तीन अधिक दोन असा, म्हणजे एक ते चार प्राथमिक, पाच ते सात उच्च प्राथमिक, आठ ते दहा माध्यमिक, अकरावी व बारावी उच्च माध्यमिक. उत्तरेकडील बहुतेक राज्यात पाच अधिक तीन अधिक दोन अधिक दोन असा पॅटर्न होता. सर्व शिक्षा अभियान आल्यावर या पॅटर्ननुसार निधी मंजूर व्हायला लागला. त्यामुळे आपल्या राज्यात पॅटर्न नसताना एक ते पाच, सात ते आठ असे आराखडे तयार करून सादर करावे लागले होते. नंतर दोन हजार वीस साली केंद्राने नवीन शैक्षणिक धोरण जाहीर केले आणि आपल्या राज्याने ते स्वीकारले. म्हणून आपला पॅटर्न त्याप्रमाणे पाच अधिक तीन अधिक तीन अधिक दोन अधिक दोन असा झाला. सी बी एस सीचा असा कोणताही वेगळा पॅटर्न नाही हे ह्यावरून स्पष्ट व्हावे. कागदोपत्री जरी हा पॅटर्न स्वीकारला तरी बहुतेक शाळा एक ते चार, एक ते सात आणि पाच ते दहा अशाच आहे. अजूनही प्राथमिकला पाचवा आणि उच्च प्राथमिकला आठवा वर्ग जोडला नाही. राष्ट्रीय शैक्षणिक आराखडा एन सी ई देशाची शैक्षणिक धोरणाने शिक्षणाचे उद्दिष्ट ठरते. त्या उद्दिष्टांना अनुसरून मार्गदर्शक आराखडा तयार केला जातो. जी अपेक्षा धोरण व उद्दिष्टांत केली जाते त्याचे ते प्रतिबिंब ह्यात असते. अभ्यासक्रम अभ्यासक्रम राष्ट्रीय शैक्षणिक आराखडा एन सी एफच्या मार्गदर्शक तत्वावर आधारित विशिष्ट शैक्षणिक स्तरासाठी तयार केला असतो. यात कोणत्या विषयाचा समावेश असेल, कोणते कौशल्य शिकवले जाय जाईल आणि शिक्षणाची उद्दिष्टे काय असतील हे ठरवले जाते. एन सी एफच्या व्यापक दृष्टिकोनाला अभ्यासक्रम व्यावहारिक स्वरूपात रूपांतरित करतो, जेणेकरून शिक्षकांना शिकवण्यासाठी स्पष्ट दिशा मिळते.
पाठ्यपुस्तके पाठ्यपुस्तके अभ्यासक्रमाच्या आधारे तयार केलेली प्रत्यक्ष अध्ययन अध्यापन साधने आहे असतात. ती अभ्यासक्रमात नमूद केलेल्या विषयाचे आणि संकल्पनाचे सविस्तर वर्णन करतात आणि विद्यार्थ्यांना समजेल अशा भाषेत माहिती पुरवतात. अभ्यासक्रम आराखडा, अभ्यासक्रम आणि पाठ्यपुस्तके आपल्या देशात एन सी आर टी तयार करत असते. सी बी एस ई आराखडा, पॅटर्न, अभ्यासक्रम वा पुस्तकाचे तयार करत नाही, हे ह्यावरून स्पष्ट होईल. C B S E board एकोणीसशे एकोणतीसमध्ये Board of High School and Intermediate Education Rajputana म्हणून ह्याची स्थापना झाली होती. त्यानंतर एकोणीसशे बावन्नमध्ये ह्या बोर्डाची नाव बदलून Central Board of Secondary Education C B S E ठेवण्यात आले. केंद्र शासनात जे नोकरीवर आहेत किंवा इतर आस्थापनातील कर्मचारी, अधिकारी ह्यांच्या बदल्या झाल्यास त्यांना ह्या बोर्डाशी संलग्नित शाळा तोच अभ्यासक्रम असतो. थोडक्यात सी बी एस ई भारतातील राष्ट्रीय शिक्षण मंडळ हे आहे, जे शाळांमध्ये अभ्यासक्रम लागू करते आणि दहावी व बारावीच्या परीक्षा घेते. एन सी आर टीची भूमिका. एन सी आर टी स्वायत्त संस्था आहे, जी भारत शैक्षणिक आराखडा, अभ्यासक्रम, पाठ्यपुस्तके आणि शैक्षणिक साहित्य विकसित करते. या पार्श्वभूमीवर राज्यातील स्थिती. पॅटर्न आपण एकोणीसशे पंच्याहत्तरपासून कोठारी कमिशनने ठरवलेला पॅटर्न राबवत आहेत. केवळ काही प्रमाणात प्राथमिक, माध्यमिक वर्गाचे वर्ष वेगळे होते. आता ते सुद्धा राहणार नाही, कारण दोन हजार वीस राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा स्वीकार केला. म्हणजे आपण पॅटर्न राबवतच आलो आणि राबवणार आहे. यात नवीन काहीच नाही. अभ्यासक्रम आजच नाही तर आपण कोठारी कमिशनपासूनच केंद्रित अभ्यासक्रमाचा विचार करून आपला अभ्यासक्रम बेतत आलेलो आहोत. अगदी अलीकडेच राष्ट्रीय शैक्षणिक आराखडा दोन हजार पाच अनुसरून राज्य शैक्षणिक आराखडा तयार केला. त्यातील थोडा थोडका नाही तर सत्तर टक्के अभ्यासक्रम एन सी आर टीचा आणि तीस टक्के राज्याचा आहे. हे प्रमाण असंच राहील. म्हणूनच आपल्या राज्याच्या सुकाणू समितीला अभ्यासक्रम तयार करावा लागला, तो एन सी आर टीने तयार केला. जर केंद्राचाच वापरायचा असता तर आपण तयार करण्याची गरज नव्हती, पण तसे नाही. पाठ्यपुस्तके बालभारती आणि एन सी आर टी. बराच गैरसमज असा आहे की सी बी एस ईची पुस्तके वापरली जातील. मुळात सी बी एस ईची पुस्तके नसतातच, ती एन सी आर टीने तयार केलेली असतात. सर्व सी बी एस ई शाळा सर्वच पुस्तके एन सी आर टीने तयार केलेली वापरत नाहीत. जर एक खाजगी प्रकाशकांचीसुद्धा वापरतात. काही शाळा तर स्वतःच्या शाळेचे नाव छापून पुस्तके मुलांना देतात. आपल्या राज्यात अभ्यासक्रम एन सी आर टी तयार करते. बालभारती सोसायटी रजिस्टर कायद्याखाली रजिस्टर झालेली स्वायत्त संस्था आहे. ती पुस्तकांचा वर्गवार विषयावर मसुदा तयार करते. शिक्षण आयुक्ताच्या अध्यक्षतेखाली जी समिती आहे ती त्या मसुद्याला मान्यता देते आणि पुस्तके बालभारती छापून तयार करते व वितरित करते. यात सी बी एस सीची पुस्तके वापरण्याचा प्रश्नच येत नाही. राज्याचे शिक्षण मंडळ अभ्यासक्रम एन सी आर टीचा सी बी एस सीचा स्वतंत्र अभ्यासक्रम नाही. चुकीने मंत्रीसुद्धा सी बी एस सी अभ्यासक्रम असा शब्द वापरतात. स्वीकारणार असलो तरी आपल्या शाळा आपल्या राज्याचा मंडळाला संलग्नित आहे. म्हणजे परीक्षा आपले मंडळच घेणार आहे, ते आपल्या सोयीने घेणार. शिक्षणाचे सत्र सी बी एस सी शाळेचे सत्र एक एप्रिलपासून सुरू होते, तर आपले जून महिन्यात राज्याच्या निरनिराळ्या भागात हवामानाप्रमाणे निरनिराळ्या तारखांना सुरू होते. जरी आपण आपले सत्र आपल्या सोयीने घेऊ शकत अस असलो तरी मंत्र्यांनी पुढील वर्षी एक एप्रिलपासून सुरू करण्याचा मानस दर्शविला आहे. त्यात मतामतांतरे असतील. मला स्वतःला एक एप्रिलपासून सुरू करणे योग्य राहील असे वाटते. परीक्षा मार्चमध्ये संपतील, निकाल लागतील. एक एप्रिलपासून सत्र सुरू झाल्यास उन्हाळीच्या वेळी सकाळी येण्यास सांगता येईल. तसेच तयारी करण्यास एक वर्ष हातात असेल. त्यात छपा पुस्तकांची छपाई, मुलांना द्यावयाचे गणवेश किंवा इतर सुविधांची तयारी पूर्ण होऊ शकेल. अजूनही चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनलचं जे खालचं बटन आहे सबस्क्राईबचं, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच लेटेस्ट नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. धन्यवाद.